अकॅडमीवरती आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे काही प्रश्न आले होते आत्तापर्यंत ते सगळे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, खूप महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. प्रश्न क्रमांक पहिला आहे आपला, प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या Hirkani Academy टेलिग्रामची लिंक टाकलेली पहा, त्यावरती क्लिक करून तुम्ही नक्की आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्या ठिकाणी आपण पी डी एफ टाकत असतो पहा या व्हिडिओची. त्यासोबत बघा, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की चॅनल खूप छोटं आहे आणि यूट्यूब फार मोठे. बघा, तुम्ही एकदा व्हिडिओ सोडून गेले की चॅनल सापडणार नाही, त्यामुळं लवकरात लवकर आपल्याला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करायची आहे. तर बघा, प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली? व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा मित्रांनो. तर मुंबई आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा, मुंबई या ठिकाणी. कलकत्ता या ठिकाणी कोणत्या समाजाची स्थापना झाली होती? लक्षात ठेवा, ब्राह्मो समाजाची स्थापना कुठे झाली होती? कलकत्ता या ठिकाणी झाली होती. पुण्यामध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना झाली होती, कोणी केली होती? महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर मध्ये. मद्रासमध्ये मद्रास महाजन समाजी मद्रास महाजन सभाची स्थापना झाली होती, बरोबर. आणि प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम तर्खडकर यांनी केली होती. समजलं? आर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन जोहान्सबर्ग, दक्षिण आफ्रिका हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. याविषयी डिटेल माहिती जर पाहिली तर जी ट्वेंटीची स्थापना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये बर्लिन जर्मनी या ठिकाणी करण्यात आली. शिखर परिषद केव्हा सुरू करण्यात आली? तर दोन हजार आठ पासून ही सुरू करण्यात आलेली आहे. दोन हजार पंचवीसची परिषद कितवी होती? तर ही विसावी होती मित्रांनो. दोन हजार पंचवीसचं ठिकाण जोहान्सबर्ग, दक्षिण आफ्रिका ही आपलं योग्य उत्तर होतं. आपण वरती पाहिलं, यामध्ये अध्यक्षपद आहे दक्षिण आफ्रिका कडे बघा एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जी ट्वेंटीचं अध्यक्षपद अध्यक्षस्थान आहे पहा, बरोबर. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा, अनुसूचित क्षेत्र आणि भारतीय संविधानाच्या कोणत्या परिशिष्टामध्ये ते नमूद केलेलं आहे? तर लक्षात ठेवायचं आपल्याला कितवे आहे ते, तर पाचवं परिशिष्ट हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा, पाचवं परिशिष्ट. याची डिटेल जर माहिती पाहिली तर पहा या ठिकाणी पहिली पहिल्या अनुसूचीमध्ये काय आहे? पहिली अनुसूची किंवा परिशिष्ट याच्यामध्ये राज्य आणि केंद्रशासित प्रदेश पहा. दुसऱ्यामध्ये वेतन भत्ते आणि विशेष अधिकार आहे. तिसऱ्यामध्ये पहा शपथ आणि प्रतिज्ञाचे नमुने. चौथ्यामध्ये राज्यसभेवर राज्यांचं प्रतिनिधित्व. पाचव्यामध्ये बघा पाचव्या अनुसूचीमध्ये अनुसूचित क्षेत्र व अनुसूचित जमाती यांचे बघा प्रशासन नियंत्रण आणि त्याबाबत तरतुदी. सहाव्या अनुसूचीमध्ये आसाम, मेघालय, मिझोरम, त्रिपुरा येथील आदिवासींसाठी प्रशासनाच्या तरतुदी. सातव्यामध्ये केंद्र किंवा राज्य समवर्ती सूची. आठव्या अनुसूचीमध्ये भारतीय भाषा.
नवव्यामध्ये कायदे आणि नियमाबाबत पहिली घटना दुरुस्ती एकोणीसशे एक्कावन्न. दहाव्यामध्ये पक्षांतर बंदी आणि बावनवी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशी. अकराव्यामध्ये बघा त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आणि एकोणीसशे ब्याण्णव पंचायत राज. बारावीमध्ये बघा चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव आणि नगरपालिका. तर मित्रांनो आता या ठिकाणी पहा वेगवेगळ्या पदासाठी या ठिकाणी वेगवेगळे पेपर आहेत पहा. टेक्निकल सगळं वेगळं आहे प्रत्येक पदासाठी. याचा अभ्यास बघा मी या ठिकाणी यूट्यूबवरती एवढ्यांना घेऊ शकत नाही. यासाठी आपण क्विक रिव्हिजनसाठी तुमचा पेपर बघा एक दिवसाने असू द्या किंवा काही तासाने असू द्या, क्विक रिव्हिजनसाठी फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला आपण या ठिकाणी नोट्स बनवलेले आहेत पहा. अतिशय महत्त्वाच्या नोट्स बनवलेल्या आहेत पहा. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी तसेच मराठी व्याकरणासाठी समानार्थी विरुद्धार्थी शब्द, क्विक रिव्हिजनसाठी सगळे या ठिकाणी माहिती उपलब्ध आहे पहा. तुम्हाला काय करायचं आहे, जो काही आपला नंबर आहे पहा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला या ठिकाणी एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत पहा. तांत्रिक घटक असेल तर त्याचे या ठिकाणी आपण वेगळे प्रश्न देणार आहेत पहा. त्याचा आपण काय असेल थोडंफार करून घेऊ इकडं तिकडं. तर बेसिक आपली फी बघा ती एकशे एकोणपन्नास रुपये पहा. लवकरात लवकर तुम्ही मला मेसेज करा. जो काही नंबर दिलेला आहे तुमचा कोणताही पेपर असू द्या बघा, सहाय्यक ग्रंथपाल असू द्या, एम पी डब्ल्यू असू द्या किंवा कोणताही असू द्या, त्यासाठी तांत्रिक गोष्ट करणं खूप गरजेचं आहे पहा. त्यावरच या ठिकाणी आपल्याला खूप फायदा होणार आहे. आता बघा बाकीच्या पेपरला बघा या ठिकाणी खूप कॉम्पिटिशन असतं, परंतु तुम्हाला हा चांगला चान्स आलेला आहे. तुमच्याकडे वेगळी सर्टिफिकेट आहे किंवा वेगळं डिग्री आहे, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो. पैशाकडे कश कधी पण बघायचं नसतं, कधी कधी आपले पैसे कुठं पण जातात. त्यामुळं लवकरात लवकर नोट्स आपल्याला घ्यायचे आहेत पहा. फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला. जो काही नंबर आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत आणि लगेच या नोट्स मिळून जातील. यामध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्न मिळणार, तुमचा स्टाफ नर्सचा पेपर असू द्या किंवा कोणताही असू द्या, तुम्हाला सगळ्या नोट्स या ठिकाणी मिळून जातील. क्विक रिव्हिजनसाठी असणारे पहा. आता एवढं सगळं या ठिकाणी घेणे शक्य नाही, आपण फक्त या ठिकाणी नॉन टेक्निकलचे प्रश्न घेत आहोत. टेक्निकल तुम्हाला मी देऊन टाकणार आहे. त्यामुळं दिलेल्या नंबरला एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करा आणि लगेच या ठिकाणी व्हॉट्सअपला मी तुम्हाला या नोट्स देऊन टाकील. पुढचा प्रश्न आहे पहा, बँकिंग लोकपाल योजना भारतामध्ये कोणत्या वर्षी चालू झाली होती? तर दोन हजार सहा, ऑप्शन क्रमांक चार, दोन हजार सहामध्ये ही चालू करण्यात आली होती पहा. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये कानपूर येथे उठावाचं नेतृत्व कोणी केलं होतं? तर लक्षात ठेवा नानासाहेब पेशवे. लक्षात ठेवायचं आपल्याला ऑप्शन क्रमांक तीन, नानासाहेब पेशवे यांनी केलं होतं पहा. त्याचसोबत उठाव उठावाचे महत्त्वाचे ठिकाणं आणि नेतृत्व लक्षात आलं. दिल्लीमध्ये पहा कोणी नेतृत्व नेतृत्व केलं होतं दिल्लीमध्ये झालं होतं तेव्हा बहादूर शाह जफर आणि बखत खान, बरोबर. त्याच्यानंतर झाशी या ठिकाणी राणी लक्ष्मीबाईंनी नेतृत्व केलं होतं. आसाम या ठिकाणी मनीराम दिवाण यांनी केलं होतं इंग्रज अधिकाऱ्याविरुद्ध.
पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. वर्ष दोन हजार चोवीस नुसार भारतातील राष्ट्रीय महामार्गाची म्हणजे जे काही नॅशनल हायवेज आपले त्याची एकूण लांबी किती आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. पहा, एक लाख शेहेचाळीस हजार नऊशे एकशे पंच्याण्णव किलोमीटर आपलं याचं योग्य उत्तर होईल. पहा, गदर चळवळीची स्थापना खालीलपैकी कोणी केली? काय प्रश्न आहे? गदर चळवळीची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? चला द्या पटकन उत्तर, आपल्याला पटपट द्यायचं आहे उत्तर. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. पहा, लाला हरदयाळ. आलं लक्षात? जे काही महत्त्वाच्या संघटना आहेत आणि त्यांचं जे काही उत्तर आहेत पहा ते आपल्याला रिव्हिजन मारायचं आहे. तर व्यायाम मंडळ पुणे याची स्थापना दामोदर चाफेकर आणि बाळकृष्ण चाफेकर यांनी केली होती. राष्ट्रभक्त समूहाची स्थापना विदा सावरकर यांनी केली होती. पहा, त्याच्यानंतर पहा अनुशीलन समिती कोलकाता या ठिकाणी पी मित्रा आणि बरिंद्र कुमार घोष, त्याच्यानंतर जतींद्रनाथ बॅनर्जी आणि भूपेंद्र दत्त यांनी केली होती. अनुशील समिती ढाका याची स्थापना पुलिन बिहारी दास यांनी केली होती. पहा, मित्रमेळा मित्रमेळा नाशिक या ठिकाणी विदा सावरकर यांनी याची स्थापना केलेली आहे. अभिनव भारत पहा विदा सावरकर आणि गणेश सावरकर यांनी याची स्थापना केली आहे. हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना सचिंद्रनाथ सन्याल आणि योगेशचंद्र बॅटर चॅटर्जी यांनी केली. पहा, गदर पार्टीची सन फ्रान्सिस्को सॉरी गदर पार्टी सन फ्रान्सिस्को या ठिकाणी अमेरिकेमध्ये पहा लाला हरदयाळ आणि सोहन सिंह भाकना यांनी केलेली. पहा, इंडिया होमरूल सोसायटी बघा, इंडिया होमरूल सोसायटीची स्थापना श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली आहे. हिंदुस्तान रिपब्लिकन सोशलिस्ट असोसिएशनची स्थापना चंद्रशेखर आझाद यांनी केलेली. पहा, पुढचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी चलनविषयक धोरण ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पहा तीन, भारतीय रिझर्व्ह बँक. आलं लक्षात? भारतीय रिझर्व्ह बँक. सत्र न्यायालयाने सत्र न्यायालयाने दिलेली फाशीची शिक्षा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक एक, उच्च न्यायालय. लक्षात ठेवायचं आपल्याला उच्च न्यायालय. सत्र न्यायालयाने दिलेली फाशी शिक्षा पुनरावलोकन, याचं उत्तर आहे पहा उच्च न्यायालय. नाबार्ड संस्थेची बघा, नाबार्ड या संस्थेची स्थापना झाली तेव्हा तिचे भाग भांडवल खालीलपैकी किती होते? म्हणजे टोटल कॅपिटल किती होता? तर शंभर कोटी कॅपिटल होता. नाबार्डची स्थापना बारा जुलै, लक्षात ठेवा बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला करण्यात आली. पहा, खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे. आणि कोणती समिती होती? तर शिवरामन समितीनुसार.
समजलं? पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर, किरू जलविद्युत प्रकल्पाशी भ्रष्टाचार प्रकरणामध्ये कोणत्या राज्यपालावर सीबीआयने केस दाखल केली होती? तर सत्यपाल मलिक, ऑप्शन क्रमांक दोन सत्यपाल मलिक आपलं योग्य उत्तर आहे. पहा, केंद्रीय अन्वेषण विभागाने म्हणजे सीबीआयने जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक आणि इतर सात जणांविरुद्ध दोन हजार दोनशे कोटी रुपयांचा किरू जलविद्युत भ्रष्टाचार प्रकरणामध्ये आरोपपत्र दाखल केलं. पहा, जम्मूमधील विशेष सीबीआय न्यायालयाने हे आरोपपत्र दाखल केलं आणि दोन हजार एकोणीसमध्ये प्रकल्पासाठी नागरी कामांचे कंत्राट मंजूर करण्यात आलेल्या कथित आणि अनियमिततेवर तीन वर्षाच्या चौकशीच्या आधारे कारवाई या ठिकाणी करण्यात आली होती. पहा, व्यापारी शेती या प्रकारामध्ये कोणता उद्देश असतो? तर बाजारात विक्रीसाठी मोठ्या प्रमाणावर उत्पादन याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, भारतीय मैदानी प्रदेशाचं किती भाग पडतात? तर या ठिकाणी तीन भाग पडतात. ऑप्शन क्रमांक दोन किती पहा, तीन भाग या ठिकाणी पाडले जातात. पुढचा प्रश्न आहे की एकोणीसशे सदोतीस पूर्वी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आर बी आयचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी होतं? कोलकाता या ठिकाणी होतं. पहा, लक्षात ठेवा, कोलकाता या ठिकाणी. खालीलपैकी कोणते भारतातील रामसर स्थळ नाही? तर व्हिक्टोरिया सरोवर नाही. पहा, लक्षात ठेवा, व्हिक्टोरिया सरोवर. नेक्स्ट आहे पहा, रस्ते आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस विजेती कादंबरी या ठिकाणी विचारलेली आहे. तर हार्ट लॅम्प याचं योग्य उत्तर आहे. पहा, हार्ट लॅम्प बघा कन्नड लघुकथा ही आणि याचे लेखक कोण आहेत? बानू मुश्ताक. कोण आहेत कोण आहेत लेखक पहा या ठिकाणी, बानू मुश्ताक याचे लेखक आहेत. लक्षात ठेवा, बानू मुश्ताक. पुढचा प्रश्न आहे पहा, मोहिनी अट्टनम हे शास्त्रीय नृत्य कोणत्या भारतीय राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन केरळ या राज्याशी संबंधित आहे. पहा, लक्षात ठेवायचे केरळ. कर्नाटक संदर्भामध्ये कोणता आहे? तर यक्षगान. लक्षात ठेवा, यक्षगान हे कर्नाटकच्या संदर्भामध्ये. आंध्र प्रदेश संबंधात कोणते आहे बघा, कुचिपुडी हे आंध्र प्रदेश संदर्भामध्ये आहे. भरतनाट्यम भरतनाट्यम तमिळनाडूशी संदर्भात आहे. जागतिक वन्यजीव दिनानिमित्त नरेंद्र मोदी यांनी कोणत्या अभयारण्याला भेट दिली होती? तर लक्षात ठेवायचं आहे गीर वाईल्ड लाईफ सेंच्युरी. लक्षात, कान्हा कुठे आहे? तर मध्य प्रदेशमध्येच आहेत. पहा, कुनो कुठे पहा, हे सुद्धा मध्य प्रदेशमध्येच आहे. समजलं? रणथंबोर कुठे आहे? तर हे गुजरातमध्ये पहा, सॉरी राजस्थानमध्ये रणथंबोर, राजस्थानमध्ये. आणि हे कुठे आहे? गीर गुजरात.
समजलं? गिर गुजरात. मध्य प्रदेश राज्यातील सरासरी वार्षिक पावसाचं प्रमाण किती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अकराशे सहासष्ट एम एम आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा किती, अकराशे सहासष्ट. तर मित्रांनो, तुम्ही अजून सुद्धा आपल्या नोट्स घेतल्या नसतील तर लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा. तांत्रिक विषय धरून बघा या ठिकाणी एकशे नव्याण्णव रुपये आपल्याला द्यावा लागणार आहेत. बाकीचे जर्नल नोट्स तुम्हाला जी के वगैरे हे तुम्हाला या ठिकाणी एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळून जाईल. त्यामुळे लगेच लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा. दिलेल्या नंबरला बघा एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला सेंड करायचे आहेत आणि फोनपेमध्ये जाऊन लगेच पेमेंट करा. ज्या पण विषयाच्या नोट्स लागत असतील त्या सर्व नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील अतिशय माफक फीमध्ये. लवकरात लवकर नोट्स घ्या. बघा तांत्रिक विषय खूप महत्त्वाचा आहे या ठिकाणी, कारण की डायरेक्ट साठ साठ प्रश्न त्यावर येऊ राहिलेत पहा. बाकीचं आपलं जनरल तर मराठी इंग्रजी पॅराग्राफमध्येच असतं, इंग्रजी मराठीला समानार्थी विरुद्ध जी के पण एकदम साधं येतं, आताच पाहिलं आपण. परंतु तांत्रिक विषय मित्रांनो तुम्हाला कुठंच मिळणार नाही. आता पुस्तकं वाचण्याचा वेळ गेलेला आहे पहा. आता क्विक रिव्हिजनची टाईम आहे. पैशाकडे पाहू नका, पैसे आज ना उद्या कमवणार आहेत, परंतु गेलेली वेळ परत येत नसते पहा. संधी ही आलेली असते, त्या संधीचा आपल्याला सोनं करावं लागतं. मोका हातातून जाऊ देण्यास जाऊ द्यायचा नाही पहा आपल्याला. या मोक्याचा बघा आपल्याला एकदम जबरदस्तपणे या ठिकाणी फायदा करून घ्यायचा आहे. एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला दिलेल्या नंबरला पेमेंट करायचं आहे किंवा जो काही क्यू आर दिसतोय त्या क्यू आरवर तुम्ही पेमेंट सेंड करू शकता आणि लगेच या ठिकाणी अभ्यासाला लागू शकता. पहा अतिशय महत्त्वाच्या या ठिकाणी नोट्स आपण या ठिकाणी बनवलेल्या आहेत.